आता आपण केबी विषयाअंतर्गत बोन्साय व पुष्परचना यामधील बोन्साय घटक सुरू केला. त्यातले काही मुद्दे आपण पाहिलेले आहेत. त्याच्या पुढे जाऊन आता आपण बोन्सायचे प्रकार उंचीवरून आणि आकार किंवा रंगानुसार प्रकार पाहणार आहोत. तर त्याची अतिशय लहान, लहान, मध्यम आणि मोठा असे चार प्रकार दिसतात. म्हणजे हे जे काही बोन्सायचं भांड आहे असं, त्यात वाढणारा जो बोन्साय आहे त्याची उंची किती आहे याच्यावरून प्रकार केले. त्याची उंची जर पंधरा ते चोवीस सेंटीमीटर पर्यंत असेल, म्हणजे अर्धा फूट ते पाऊण फूट असेल तर तो अतिशय लहान आहे. ही उंची जर एक फुटापर्यंत असेल तर तो लहान आहे. एक फूट ते दोन फूट उंची ठेवली असेल बोन्साय तयार करणारा तर तो मध्यम आहे. आणि दोन फुटापेक्षा पेक्षा जास्त मोठा सत्तर सेंटीमीटर पर्यंत तर तो मोठा आहे. मग सत्तर सेंटीमीटर पुढचा जर बोन्साय करण्याचा प्रयत्न केला असेल तर शास्त्रानुसार त्याला किंमत राहत नाही किंवा शास्त्रानुसार ते बोन्साय होऊ शकत. म्हणजे असं म्हणायचं, असा आपण प्रयत्न केला की तीन फुटाचा मी बोन्साय करतो, मान्य होणार नाही आंतरराष्ट्रीय नियमानुसार. म्हणजे जास्तीत जास्त बोन्सायची उंची ही सत्तर सेंटीमीटरच असेल, अडीच फुटापर्यंत जास्तीत जास्त. अडीच फूट म्हणजे तीस आणि तीस साठ आणि पंधरा, पंच्याहत्तर सेंटीमीटरपर्यंतच बोन्साय मान्य आहे. त्याच्यापेक्षा उंच बोन्साय हा शास्त्रानुसार होऊ शकत नाही. त्यामुळे बोन्सायचा हा जो उंचीनुसार असणारा चार प्रकारचा भाग आपल्यासमोर मी ठेवला. पंधरा सेंटीमीटर, पंधरा ते तीस सेंटीमीटर, तीस ते साठ सेंटीमीटर, साठ सेंटीमीटर पुढे सत्तर सेंटीमीटर असे चारच प्रकार आहेत. लक्षात येईल. त्यामुळे जेवढा लहान असेल तेवढी किंमत अधिक असेल, वयोवृद्ध जेवढी असेल तेवढी जास्त किंमत असेल. फुलं फळं येणं हे त्याच्या क्वालिटी पॅरामीटर्समध्ये जातं. त्यामुळं उंचीनुसार हे चार प्रकार आपल्यासमोर ठेवले. आता आकारानुसार रंगानुसार पुढचे प्रकार. आकारानुसार प्रकार. तर याच्यामध्ये सरळ खोडाचा त्याच्यामध्ये असं जर आपण भांडा बोन्सायचं गृहीत धरलं तर या ठिकाणी बोन्सायचं जे खोड आहे ते सरळ असेल अशा पद्धतीने, माती हा सरळ खोड आहे. त्यानंतर दुसरा कुठला दिलाय? बाकदार, बाकदार खोडाचा. तर याच्यामध्ये असं अपेक्षा इंग्रजी एस शेपमध्ये खोड असेल अशा पद्धतीने बाकदार खोडाचा. तिसरा प्रकार तिरकस, तिरकस खोडाचा. याच्यामध्ये बोन्साय जे आहे तर ते सर्वसाधारणपणे साठ सेंटीमीटर अंश ठेवून केला असेल, हा तिरकस खोडाचा. त्यानंतर चौथा प्रकार अर्धवट खाली झुकलेला, अर्धवट खाली झुकलेला. त्याच्यामध्ये टेबल टॉप वरती ठेवून तर भांड असेल आणि हा असा बोन्साय अर्धवट खाली झुकलेला असेल. आणि पाचवा पूर्ण खाली झुकलेला. आता पाचवा प्रकार तुम्ही काढा. तो असा टेबल टॉप असेल ठेवलेला, हे भांड आहे आणि हा पूर्ण खाली झुकलेला असेल. हा फरक आहे. हा टेबलच्या थोडासा खाली, हा पूर्ण खाली. लक्षात घ्या बघा, ह्या शब्दाचा फरक आहे. तिकडचं पुस्तक आहे पूर्ण खाली झुकलेला आणि अर्धवट खाली झुकलेला आणि पूर्ण खाली झुकलेला फरकाचा भाग. त्यानंतर त्याच्याशिवाय आणखी काय प्रकार आहे? जुळ्या खोडाचा. त्याच्यामध्ये दोन खोड असतात ठेवलेले. असं एक खोड असेल, असं एक खोड असेल, हा जुळ्या खोड असेल. लक्षात येईल? जुळे भाऊ जुळे बहिणी कसं तो शब्द घेतला, दोन खोड ठेवलेले असतात जुळ्या खोडाचा. त्यानंतर उघड्या मुळांचा, उघड्या मुळांचा प्रकार. तर याच्यामध्ये हे बोन्सायचं पॉट आहे, भांड, हे खोड आहे बोन्सायचं, आणि ही जी काही ती मुळं उघडी आहेत, नदी काठाला वगैरे चिंचे झाड आपण बघतोय, जी मुळाची उघडी असतात त्याला उघड्या मुळांचा म्हणतात. त्यानंतर आठवा प्रकार जंगल किंवा समूह, ह्या दोन दोन नाव आहेत त्याला, जंगल किंवा समूह बोन्साय. त्याच्यामध्ये लांब ट्रे घ्यायचा, त्याच्यामध्ये संख्या तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये झाडं लावायची. इथपर्यंत एकच फक्त संख्या सगळ्या ठिकाणी, एक ते सात प्रकार यामध्ये एकच झाड आपण लावलं, पण जुळ्या फळात थोडं दोन दिसतात, लावले एकच असतं तो दोन पुढे दिसतात त्या ठिकाणी, किंवा दोन आपण एकत्र लावू शकतो. इथं मात्र विषम संख्येमध्ये तीन, पाच, सात, नऊ, अकरा, पंधरा असतात. म्हणजे जंगलाचं लहान रूप इथं करायचं अशा पद्धतीने रचना असते. हा एक, हा दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार आणि पाच असं हे बोन्साय करतात. तर समूह बोन्साय किंवा जंगल बोन्साय म्हणतो. आणि शेवटचा प्रकार खडकावरील बोन्साय. तर याच्यामध्ये असा खडक असतो, ते छिद्र पाडून या ठिकाणी बोन्सायचं रोपण करतात आणि इथं आकार दिला. निसर्गामध्ये खडकावर वाढल्या जातात त्याची प्रतिकृती केलेली असते, त्याला खडकावर बोन्साय म्हणतात. इथं पण काय शंका का बघा बोन्सायच्या प्रकारामध्ये. तर एवढे हे प्रकार आहेत बोन्सायचे. उंचीवरून चार प्रकार आहेत, अतिशय लहान, लहान, मध्यम आणि मोठा. पंधरा सेमीपर्यंत, पंधरा ते तीस, तीस ते साठ, साठ ते सत्तर उंचीवर. आणि त्याला आपण आकार कसा देतो त्यानुसार हे नऊ प्रकार. ह्याच्याशिवाय पण तुम्हाला आणखीन काही प्रकार त्या पुस्तकांमधून किंवा आणखीन काही ठिकाणी तुम्हाला दिसेल. कारण बोन्साय ही जी संकल्पना आहे, बोन्साय निर्माण करणारा जो आहे, बोन्साय करता जो आहे, बोन्साय मेकर जो आहे, त्याच्या बघण्यामध्ये एखादं झाड आहे त्याची प्रतिकृतीला करायचं, त्यामुळे त्याला तो फ्री हँड आहे, मुक्त असते. सर्वसाधारण हे आकार आहेत. ह्याच्याशिवाय पण आकार त्याच्या मनाप्रमाणे त्याला देता येईल. जसं काही ठिकाणी केरसुरीच्या आकाराचा असा पण बोन्साय तुम्हाला दिसेल. मात्र मुख्य प्रकार असे आहेत. पुन्हा एकदा सांगतो, सरळ खोडाचा खोड सरळ असेल, नव्वद अंश कोणामध्ये असेल. बाकदार खोडाचा याच्यामध्ये इंग्रजी एस आकारामध्ये खोड असेल. तिरकस खोडाचा याच्यामध्ये साठ अंश कोणामध्ये खोड असेल. अर्धवट खाली झोपलेला याच्यामध्ये टेबल टॉपवरती किंवा उंच कुंड घेऊन, शास्त्रामध्ये बसत नाही म्हणजे टेबल टॉपवरती पसरट कुंड घेऊन टेबलच्या उंचीपर्यंत सरफेसपर्यंत येईल तिचा झोप आहे तिरकस खोडा. तिरकस खाली झोप, सॉरी अर्धवट खाली झोपलेला, पूर्ण खाली झोपलेला, याच्यामध्ये तो टेबल टॉपच्या पण खाली येईल. म्हणजे असं निसर्गामध्ये जी झाडं असतात ती संकल्पना राबवली असते. जुळा खोडाचा या ठिकाणी दोन जुळी खोड ठेवलेली असतात. याला याला काही लोक मायलोक बोन्साय असं म्हणतात, मायलेक बोन्साय म्हणजे माता आणि कडेवरचं मूल, अशा पद्धतीने संकल्पना राबवली. उघड्या मुळाचा ज्याच्यामध्ये खोड आणखी माती याच्यामध्ये मुळं उघडी असते. सर्वसाधारण कशी पद्धत आहे की मुळं ही जमिनीच्या खाली, मातीच्या खाली असतात, या ठिकाणी मात्र ती थोडीशी वरती आलेली असतात. तशी संकल्पना राबवली असते बोन्साय करताना. त्यानंतर समूह बोन्साय किंवा जंगल बोन्साय याच्यामध्ये विषम संख्येमध्ये झाडं लावायची आणि प्रत्येक झाडाला आकार देत समूह रचना करायची, जंगलचं प्रतिरूप या ठिकाणी करायचं, म्हणून त्याला जंगल बोन्साय आणि समूहात लागवड करतो म्हणून समूह बोन्साय असे दोन नाव आहे. खडकावर बोन्साय म्हणजे निसर्गामध्ये एखादा खडक असतो, असा त्यांचा खडक घेऊन त्यामध्ये ड्रिलिंग करून त्याच्यामध्ये होल पाडायचे, त्यामध्ये खत माती घालायची किंवा इतर माध्यमं घालायची. इतर माध्यमे कुठली, लाकडाचा भुसा घालू शकाल, कोकोपीट घालू शकाल आणि त्या झाडाचं वजन करायचे आणि तिथं बरोबर पाणी घालत राहून तिथं ती तयार करायची. अशा पद्धतीनं खडकावर बोन्साय हे त्याला कुठल्या प्रकारचा आकार दिला आहे त्यानुसार हे बोन्सायचे प्रकार आहेत. बोन्सायचे ढंग म्हटलं तरी हेच उत्तर तुम्हाला लिहावं लागेल. बोन्सायला बोन्सायच्या शैली म्हटलं तरी हेच उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ढंगानुसार प्रकार, शैलीनुसार प्रकार, आकारानुसार प्रकार, तिन्ही शब्द आहेत. आकार, ढंग आणि शैली, स्टाईल, दोन्ही शब्द इंग्रजीत मराठीमध्ये वापरतात. तर हे आपल्या समोर ठेवले. ठीक आहे, पुसूया. त्यानंतर आपण आता पुढे जाऊया. आता यासाठी कुंड्यांची निवड, तर सर्वसाधारणपणे आयताकृती कुंड्या निवडतात. त्याची खोली कमीत कमी असेल अशा पद्धतीने आयताकृती कुंड्या निवडतात किंवा गोल निवडतात. काही लोक षटकोनी आकाराचे पण निवडतात. ठीक आहे, काही मंडळी लंबगोल निवडतात. अशा तरी बोन्सायच्या साठी कुंड्यांची निवड शक्यतो ह्या कुंड्या भाजीव मातीच्या असाव्यात, चिनी मातीची का सिमेंटच्या कुंड्या असू नये. आकार कुठलाही असू दे, उंची मात्र एक इंच ते दोन इंचापर्यंत असावी. आकार आयताकृती चालेल, चौरस चालेल, गोल चालेल, लंबगोल चालेल, षटकोनी चालेल. आकारामध्ये तुमच्या आवडीनुसार घ्यावं. मात्र समूह बोन्साय करताना मात्र तुम्हाला आयताकृती किंवा गोल हा प्रकार जास्त चांगला, जास्त करून आयताकृती चांगला दिसतो समूह बोन्सायचा. चांगल्या भाजीव अशा सच्छिद्र असणाऱ्या कुंड्या निवडाव्यात. तळाशी त्याला होल असावं, त्याला खाली रेस्ट करण्यासाठी दोन त्याला पाय असावे अशा पद्धतीने. ठीक आहे, त्याच्यामुळे पुरेशी हवेशीरपणा आहे, ज्याला त्याला पाणी निघून जाऊ शकेल. ड्रेनेज व्यवस्था चांगल्या पद्धतीने होईल. कुंड्यांची निवड आहे. त्यानंतर माती मिश्रण, तर कुंड्यांमध्ये माती मिश्रण जे भरायचं आपल्याला, कारण त्यावरतीच बोन्साईची पूर्ण वाढ होणार आहे. आपल्या समोर मांडलेला आहे कोयटा माती एक किलो, कोयटा एक किलो, त्यानंतर विटाचा चुरा किती दिलाय पन्नास ग्रॅम, त्यानंतर कंपोस्ट तीनशे ग्रॅम, बोन मिल असेल तर सुपर फॉस्फेट, बोन मिल तर दोन ग्रॅम, सिंगल सुपर फॉस्फेट तर वीस ग्रॅम आणि राख दहा ग्रॅम. अशा पद्धतीने मिश्रण तयार करायचं आणि हे मिश्रण या कुंड्यांमध्ये भरायचं असं अपेक्षित आहे. लक्षात येईल. विटाचा चुरा, त्यानंतर कंपोस्ट, राख आणि बोन मिल किंवा सिंगल सुपर फॉस्फेट दोन ग्रॅम किंवा वीस ग्रॅम, राख आहे ती दहा ग्रॅम, कंपोस्ट तीनशे ग्रॅम. हे प्रमाण दिलं, तुम्ही लिहून घेतलेलं ऑलरेडी. अशा पद्धतीने मिश्रण तयार करून ते भरायचं आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी बोन्सायची रुजन करायची अगर लागण करायची. लक्षात घ्या बघा, ते मिश्रण तयार केलं सगळं. त्यानंतर मग बोन्सायची लागवड, तर थोडंसं मोठं करून दाखवतो. तर या ठिकाणी बोन्सायची लागण करायची. बोन्साय म्हणून तुम्ही निसर्गात तयार झालेलं अर्धवट बोन्साय तुम्ही निवडू शकताय, रोप निवडू शकताय, छाट कलम निवडू शकताय, गुटी कलम निवडू शकताय, एखादा जोड कलम पण आपण घेऊ शकतो. तर हे व्यवस्थितपणे निवडायचं आणि त्याला तळाशी तारा अशा बांधून त्यामध्ये रेस्ट करायचं आणि यावरती वरती ते मिश्रण सगळं टाकायचं. ती लागण प्रक्रिया. काही वेळेस वरच्या असणाऱ्या फांद्या तुम्हाला कमी अधिक करायचं त्या पण कट करून आपण लावू शकतो. त्यानंतर पुढचा मुद्दा तो वळण देणे, वळण देणे, त्यानंतर कुंडी बदलणे आणि छाटणी, हे तीन मुद्दे आहेत. आता हे कसं कसं आपण थोडक्यात बघूया. तर वळण देणे, वळण देण्याची प्रोसेस जी आहे तर ते आपण तारा बांधून वळण देऊ शकतो. तारा बांधून, तर ही जी काही तार आहे ही अल्युमिनियमची किंवा कॉपर तार वापरायची, तांब्याची.
तांबे किंवा ॲल्युमिनियमची तार वापरायची. शक्यतो ही वीस गेज असावी. हे आपण फांद्यांना बांधू शकतो. म्हणजे असं आता तिथं फांदी आहे समजा अशा पद्धतीने, तर ह्याला आपण अशी तार बांधली तर असं हे त्या फांदीला आकार येतो. सर्वसाधारणपणे चार आठवडे ते आठ आठवड्यापर्यंत तार बांधायची, एक महिना ते दोन महिने, त्याच्या पुढे तार ठेवायची नाही, सोडायची, पुन्हा सहा महिने बांधू शकतो आपण, तेवढ्यात तो आकार येतो त्याला. हे तार बांधून फांद्यांना आपण वळण देऊ शकतो. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला वाकडं पाहिजे असेल फांदी, समजा एखादी फांदी अशी अशी सरळ वाटणारी फांदी ती तुम्हाला अशी करायची असेल, ती कशी करणार तुम्ही, तर ह्याला जॅक वापरतो. जॅक वापरून असं जॅक असतं, आता मधला जो रॉड असतो का नाही, असं फिरवत गेलो आपण तर असं तो खाली प्रेस करत येतो, हे असं आतमध्ये येतं की असं खाली जाते फांदी. आणि हे असं जॅक बांधून आपण दोन आठवडे तीन आठवडे ठेवलं तर असं हळूहळू आकारायला सुरू होते. हा पण जास्तीत जास्त आपण दोन महिन्यापर्यंत ठेवायचा. म्हणजे जॅकने आपण जास्त बाकदार करायचं असेल तर करू शकतो, किंवा आपल्याला हेच पसरट करायचे फांदी तर ह्याला अशा पद्धतीने आपण बांधू शकतो, दोरीने बांधायचे. त्यानंतर म्हणजे दोरी, जॅक, ॲल्युमिनियम तार आणि आणखीन एक वापरतात पद्धत. समजा आपल्याला असं बोन्साय आहे आणि जवळजवळ अशा फांदे आहेत, तर या दोन फांदींनी अंतर ठेवण्यासाठी इथं लाकडाचा फट किंवा लाकडाचा तुकडा वाचवायचा. लाकडाचा तुकडा वाचला की दोन महिन्यामध्ये फांदी एकमेकापासून लांब अशी जाते. म्हणजे तीन पद्धतीने आपण हे वळण द्यायचं काम करतो, तारेद्वारा, जॅकद्वारा किंवा लाकडाचा तुकडा वापरून. लक्षात येईल? हे झालं वळण द्यायच्या म्हणजे आकारानुसार वळण द्यायच्या पद्धती. त्यानंतर पुढे जाऊन आता बघूयात आपण कुंड्या बदलणे का रिपॉटिंग म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, रिपॉटिंग.
सर, आपल्या इथे असं तयार केले.
आपल्या डिपार्टमेंटला होतं पण आता ते खराब झालं, म्हणून लाईव्ह सॅम्पल मी घेऊन येऊ शकतो त्यासाठी. रिपॉटिंग त्याच्यामध्ये काय करणार बघा, सर्वसाधारणपणे बोन्साय आपण एखाद्या पॉटमध्ये लावलं, आपल्याला बोन्सायचं लाईफ दहा वर्ष, वीस वर्ष, तीस, चाळीस, पन्नास असू शकतं. लावल्यानंतर दोन तीन वर्षांना ते जर सुकल्यासारखं आपल्याला वाटावलं, कुंभेसारखं वाटावलं, तर आपण समजून घ्यायचं की त्यातली माती एक्झॉस्ट झालेली आहे, त्याचे घटक एक्झॉस्ट झालेले आहेत किंवा त्यातले मत संपलेले आहेत, मुळं जास्त वाढले आहेत. त्यासाठी ते पावसाळ्यामध्ये पावसाळ्या हंगामामध्ये हे बोन्साय काढून घ्यायचं, म्हणजे असं उलटं करायचं पॉट आणि व्यवस्थित बोन्साय ते काढून घ्यायचं. त्यानंतर दुसरं भांडं निवडायचं, त्याच्यात थोड्याशा मोठ्या आकाराचं, त्याच्या मुळांची छाटणी करायची, जादा झालेल्या मुळांची, गरज पडल्यास तारा बांधायच्या आपण त्याला. त्यानंतर खोडाला गरजेप्रमाणे तारा बांधायच्या, काही लोक उंच करतात मुळं वगैरे, ते सगळं डिझाईन करून घ्यायचं आणि मग ते बोन्साय त्यात रेस्ट करायचं पुढच्या दोन तीन चार वर्षासाठी, अर्धा सगळी मृदा मिश्रण भरून. लक्षात येईल? कळतंय का रिपॉटिंग म्हणजे काय? तर ज्या भांड्यामध्ये बोन्साय वाढत आहे ते काही काळानंतर त्यातली माती, त्यातल्या खताचा अंश संपतो, मुळं जास्त वाढतात, अनावश्यक असे मुळं आपल्याला काढायचे असतात, कट करायचे असतात, तर ते काही ते आपण कट करू शकत नाही. त्यासाठी भांडं ते उलटं करून बोन्साय व्यवस्थित काढून घ्यायचं असतं. लक्षात येईल? आदल्या दिवशी पाणी घालून दुसऱ्या दिवशी थोडंसं सुकल्यानंतर ते काढून घ्यायचं आणि दुसऱ्या भांड्यामध्ये स्थलांतरित करायचं. त्यावेळेला अनावश्यक असलेली मुळं कट करायची, काही मुळांना तारा बांधायच्या, खोडाला तारा बांधायच्या आणि ते व्यवस्थित रेस्ट करायचं त्यावर, आणि त्यावरती खत आणि माती मिश्रण टाकायचं. हे रिपॉटिंग आहे, हे पावसाळ्यामध्येच करायचं. लक्षात येईल? तर त्यानंतर छाटणी. तर आता छाटणी करत असताना आपण वेगळ्या पद्धतीने छाटणी करतो, मुळांची करतो, त्यानंतर फांद्यांची करतो आणि पाणी छाटणी करतो आपण. म्हणजे कसं आता का करतोय मुळांची छाटणी, तर जादा झालेली मुळं आहेत आपल्याकडं तर ते आपल्याला कट करायची, लांब वाढलेली मुळं आपल्याला कट करायची, मुळांची छाटणी. फांद्यांची छाटणी, एखादी फांदी जास्त लांब वाढलेली आहे ती कट करतो आपण. आणि पानांची छाटणी म्हणजे पानं जी मोठी झालेली असतील, एवढी मोठी पानं अन्न जास्त झाल्यानंतर जास्त झाड वाढतं, म्हणून हे कट करायचं, आकार बरोबर असं लहान ठेवायचं, ही मुळांची छाटणी, सॉरी पानांची छाटणी. लक्षात येईल? अशा पद्धतीने छाटणी करून त्याची निगा राखायची, नियमितपणे पाणी घालायचं, खतं व्यवस्थितपणे द्यायची आणि त्याची वाढ व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थितपणे करत हे बोन्साय एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षापासून अनेक वर्षापर्यंत वाढवत जायचं, अशी ही बोन्सायची संकल्पना. लक्षात येईल? छाटणी केल्यानंतर किंवा तारा बांधल्यानंतर बोन्साय आठ दिवस सावलीमध्ये ठेवायचं आणि नंतर ते उन्हामध्ये काही तास पुन्हा सावलीमध्ये उन्हामध्ये असं दररोजच्या दररोज ट्रान्सफर करत आपण ते बोन्सायची निगा राखायची. गरजेप्रमाणे त्याच्यामध्ये बुरशीनाशक, सौम्य बुरशीनाशक फवारायची, गरज पडते कीटकनाशक फवारायची. शक्यतो हे त्याला किडा तर हाताने वेचून टाकून बंदोबस्त करायचा, तीव्र कुठली औषधं खतं वापरायची नाही. ठीक आहे, थांबा या ठिकाणी.